घर घेताय का? तर मग थांबा. बेल्हे नगरीत साकारत आहे अत्याधुनिक गृहप्रकल्प. स्वरुप डेव्हलपर्स निर्मित कलश रेसिडेन्सी घेऊन येत आहे बेल्हे नगरीतील पहिलाच सर्व सोयीसुविधायुक्त सुसज्ज असा पाच मजली गृहप्रकल्प, अप्रूव्हड NATP प्लॅनसह. वैशिष्ट्य: बेल्हे बस स्टॉपपासून 1 मिनिटाच्या अंतरावर, भव्य पार्किंग सुविधा, लिफ्टची सुविधा, वास्तुशास्त्र जपलेला गृहप्रकल्प, मुबलक पाण्याची सोय, सोलर हीटरची सुविधा, आणखी बरंच काही एकाच ठिकाणी. साईट ऑफिसचा पत्ता: मुक्काम पोस्ट बेल्हे, HP petrol पंपासमोर, ST stand, Belhe. तर वाट कसली पाहता? त्वरा करा, बुकिंग चालू आहे. संपर्क: 8530160290, 7020331941, 9730493017, 7709038706.